बदलत्या आणि प्रदूषित हवामानामुळे सध्या लहान मुलांमध्ये साथीच्या आजारांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. दोन दोन आठवडे सर्दी खोकला बरा होत नसल्याच्या अनेक तक्रारी पुढे येत आहेत. हवेतील प्रदूषणामुळे डोळे लाल होण्यासोबतच इतर त्वचेचे रोग सुद्धा आढळून येतात. विशेष म्हणजे सुट्ट्यांच्या दिवसामध्ये पर्यटनामुळे ट्रॅव्हलर डायरियाचं देखील रुग्ण सध्या समोर येत आहेत आणि त्यामुळे लहान मुलांची विशेष काळजी घेण्याचा सल्ला बालरोग तज्ज्ञांकडून दिला जातोय. दरम्यान Nashik चे प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद भराडिया यांच्याशी या सगळ्या संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
साथीच्या आजारांचं प्रमाण हे सध्या वाढलं आहे आणि खास करून लहान मुलं जी आहेत ती जास्त आजारी पडतात असं देखील बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे दोन दोन आठवडे देखील सर्दी खोकला हा बरा होत नाहीत अशा देखील तक्रारी यासमोर येत आहेत. याबाबतच बोलण्यासाठी माझ्यासोबत Nashik चे नामांकित बालरोगतज्ञ आहेत मिलिंद भराडिया. सर, काय नक्की म्हणजे वातावरणातील बदलामुळे होतंय की काय नक्की तुमच्याकडे जे काही सध्या रुग्ण येतात, लहान मुलं येतात, त्यांच्यामध्ये काय काय हे लक्षण किंवा आजार जाणवतात?
साधारणतः आपण सगळ्यांनी अनुभवला असेल, मे महिन्यापासून जो काही पाऊस सुरू झाला आहे, आता जवळजवळ 6 महिने झालेत, दर महिन्याला साधारण ते 15 ते 20 दिवस हा पाऊस पडतोच आहे. एवढंच नाही तर आता जो काही अवकाळी पाऊस पडतोय, म्हणजे वातावरणामध्ये होतं काय, सकाळी थंडी, दुपारी कडक ऊन आणि वातावरणामध्ये जेव्हाही व्हेरीड व्हेरिएशन्स होतात याचा सगळ्यात जास्त परिणाम ह्या लहान मुलांच्या प्रकृतीवर होत असतो. त्यातले त्यात सगळ्यात जास्त प्रमाण जे वाढतं श्वसनक्रियेचे जे आजार असतात का ज्याच्यामध्ये लहान मुलांमध्ये वारंवार खोकला येणं, ताप येणं, कधी कधी श्वास घेण्यास त्रास होणं, ह्या सगळ्यांमुळे त्यांची भूक मंदावते. श्वास घ्यायला त्रास सुरू जर झाला तर त्याचं रूपांतर निमोनियामध्ये होतं. ही लक्षणं मागच्या काही महिन्यामध्ये आम्ही बाह्य रुग्ण बघताना खूप जास्त प्रमाणात आढळत आहेत. तर ह्याची